आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय अरुणरावजी इंगवले त्याचबरोबर प्रसादरावजी खोबरे मंडलाध्यक्ष शीतल हावळे गुंडो पंत इरकर छायाचित्रकार पत्रकार इलेक्ट्रिक मीडिया या सर्वांच्या उपस्थितीत हा विजय सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे माझ्या सभेसाठी या प्रचारासाठी आपण सर्वजण आलात आम्ही अठराच्या अठरा उमेदवार येत्या तीन तारखेला विजयी गुलाल घेऊन आल्याशिवाय राहणार नाही एवढं वचन आधी व्यासपीठावरच्या सगळ्या उमेदवारांना देतो आता अनेक वक्त्यांनी सांगितलं पाण्याचा प्रश्न पाणी हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबच देणार आहेत हे त्रिकालवादी सत्य आहे साहेब अनेकदा या गावच्या निवडणुका झाल्या पाच निवडणुका ह्या पाण्यावर झालेल्या आहेत इथून पुढची निवडणूक पाण्यावर होणार नाहीत तर ती विकासावर होईल एवढंच या ठिकाणी मी संबोधित करतो विकास म्हणजे काय आता माणिक साहेबांनी सांगितलं चंदगडला भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे तिथं किती विकास झालेला आहे तुम्ही येत्या दोन तारखेला कमळ या चिन्हावर शिक्कामोर्तब करा तुमच्या मनातले सर्व प्रश्न आम्ही मी आणि माझे सर्व सतराच्या सतरा सदस्य निकाली लावल्याशिवाय सोडणार नाही आम्ही कोणावर टीका करायला या ठिकाणी उभार नाही तर विकासाचा अजेंडा घेऊन या ठिकाणी आपल्यासमोर आलेला आहे आमच्याकडे धमक आहे काम करण्याची धमक आहे आपल्याबरोबर सगळ्या सकरे सामान्यांना सगळ्यांच्या बरोबर राहण्याची आणि आपल्या सर्वांच्या मनात मिसळून जाण्याची आपली तयारी आहे मी आपल्याला अनेकदा विनंती केली प्रत्येक घरोघरी मी दादा जवळजवळ दो दो दोन दोनदा मी प्रत्येक घरात जाऊन माझ्या भूमिके माझी माझ्या पक्षाची भूमिका आणि माझ्या नगरसेवकांची सगळ्यांची भूमिका मांडलेली आहे वेळोवेळी जे जे प्रश्न आमच्यासमोर येतील त्या त्या प्रश्नांचे सोडवणूक केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही एक वेळ सत्ता देऊन बघा ह्या गावचा काय पलट केल्याशिवाय राहणार नाही एवढं वचन या ठिकाणी मी देतो आणि आदरणीय दादांना पुन्हा एकदा मी सांगतो येत्या दोन तारखेला आम्ही कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीचा झेंडा या भारतीय हातकंगल्याच्या नगरीवर फडकल्याशिवाय सोडणार नाही माझं चिन्ह आहे कमळ या सगळ्यात सतरा सदस्यांचं एक चिन्ह आहे कमळ तर कमळ असलेल्या चिन्हावर आपण बटन दाबवून आम्हा सतरा जणांना निवडून द्यावं एवढं एक प्रामाणिक वचन आपल्या